आमदार संजय केळकर यांचे काम आणि प्रत्यक्ष त्यांना पाहतच मी लहानाचा मोठा झालो आणि त्यांच्याच कार्यक्रमाला मला उद्घाटक म्हणून निमंत्रित करण्यात आलंय, यासारखं भाग्य नाही. माझ्यासारख्या लहान कलाकाराला इथे बोलावून माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आयोजकांचा खूप ऋणी आहे, अशा शब्दात दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांनी भावना व्यक्त केल्या. आमदार संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केलेल्या 18व्या आंबा महोत्सवाचं उद्घाटन हास्य कलाकार दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी मोरे बोलत होते. मोरे म्हणाले, मी देखील शेतकऱ्याचा मुलगा असून शेतकऱ्याच्या भावनांचा मला अनुभव आहे. हा केवळ बाजार नसून चळवळ आहे. या घोषवाक्यातूनच आमदार संजय केळकर साहेब यांचं शेतकऱ्यांवरील प्रेम दिसून येत आहे. या महोत्सवातून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आधार मिळत असून तब्बल 18 वर्ष हा महोत्सव अखंडपणे सुरू आहे. यासाठी मी आयोजकांचे आभार मानतो आणि मी ठाणेकर असल्याचेही मला अभिमान वाटतोय, असं दत्तू मोरे यांनी म्हटलंय. तर 1 मे ते 12 मे या कालावधीत ठाण्याच्या गावदेवी मैदानात शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्याबरोबरच आंबा फणस पोळी, सरबते, काजू, मालवणी मसाले अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनाचे 45 स्टॉल असणार आहेत. या महोत्सवात धान्य आणि कडधान्यांचे 5 स्टॉल असणार असून महिला बचत गटांचे देखील 5 स्टॉल असणार आहेत. सुरुवातीला 5 कुमारिकांच्या हस्ते आंब्यांच्या रोपाचे पूजन करण्यात आले, तर मान्यवर पाहुण्यांनी प्रथेप्रमाणे फळांची परडी केळकर यांच्या हस्ते दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून ऋषी देसाई यांनी अस्सल मालवणी भाषेत आंबा महोत्सवाचं गाराणं घातलंय. महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार संजय केळकर, कमल संजय केळकर, निरंजन डावखरे, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, माजी नगरसेवक नारायण पवार, भरत चव्हाण, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, ओमकार चव्हाण, भाजप व्यापारी सेलचे अध्यक्ष मितेश शहा, कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, संतोष साळुंके, भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष महेश कदम, राजेश गाडे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी, सचिन केदारी या आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सातत्य असलेली एक संस्कृती, एक गोष्ट, एखाद्या गोष्टीचं 18 वर्ष सातत्य असणं फार मोठी गोष्ट आहे. ते सांभाळणं फार अवघड गोष्ट आहे. आणि मला कळलं की कोविडमध्ये सुद्धा ही प्रथा आपण मोडली नाही, हा हा डाव मांडला तो आपण मोडला नाही आणि त्यासाठीच माननीय केळकर सरांचं खूप खूप आभार आहेत. आणि फार सुंदररित्या आपल्या शेतकऱ्यांसाठी ह्या पद्धतीने त्यांनी जो खुला प्रवर्ग केलेला आहे, ज्या पद्धतीची संधी उपलब्ध केलेली आहे, त्यासाठी खरंच त्यांच्या मनापासून आभार मानायला काही म्हणजे खूप तेही फार कमी पडतील, एवढी मोठी गोष्ट त्यांनी केलेली आहे. तर त्या बाबतीत मला फार आनंद होतो की मी ठाणेकर आहे आणि त्या ठाण्यामध्ये अशा पद्धतीची एक सुंदर चळवळ राबवली जाते आपल्या.
ठाणेकरांना काय आवाहन कराल या पार्श्वभूमीवर?
सर्व ठाणेकरांना मला सांगायला हेच आवडेल की आवर्जून सर्वांनी इथे या, इथल्या स्टॉलमध्ये सहभाग घ्या. काही ज्यांना आंबा आवडतो त्यांनी येऊन इथे वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या जातीचे आंबे बघायला मिळतात, ते आंबे घ्या आणि खरंच आपल्या शेतकऱ्यांना थोडंसं बळ द्या, त्यांना ऊर्जा मिळवू द्या, कारण की आपले शेतकरी आहे तर सगळ्या उपजीविकेचे साधन आपल्यासाठी अवेलेबल आहेत. त्यामुळे प्लीज सर्वांनी इथे नक्की भेट द्या.
तर तू कोकणातला आहेस, आंबा कोकणातलं महत्वाचं पीक मानलं जातं. या पिकासाठी सरकारने काहीतरी करावं असं दरवेळेला कोकणातल्या शेतकऱ्याचं म्हणणं असतं. आपलं काय मत आहे याबद्दल?
ह्या इतर गोष्टींचं फार मला ज्ञान नाहीये खरं तर, पण एवढं सांगेन की मला आंबा खूप आवडतो आणि आंबा हे आपलं मोठं फळ आहे, सगळ्यांच्या आवडीचं फळ आहे आणि मला मला फार आवडतं. मी खरं तर बाकी इतर गोष्टींमध्ये नाही पडणार, पण मला एवढं सांगायला आवडेल की जगापर्यंत आपला आंबा पोचावा यासाठीच आपण सर्वांनी एकजूट व्हायला हवं आणि तो कसा पोचेल यावरती लक्ष द्यायला पाहिजे. ज्या पद्धतीने केळकर साहेब आता जी चळवळ राबवत आहेत, अशी चळवळ मला वाटतं की अख्ख्या भारतभर जर राबवली गेली तर खरंच आपण आपल्या देशातला एक आंबा हा अख्ख्या जगापर्यंत पोहोचू शकतो.